नमस्कार. चला तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम अशी मस्त खमंग चवीची भोगुनी अशी कढी. घरच्या दह्याची कढी मी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी एक मोठी वाटी भरून दही मिक्सरला लावून ताक बनवून घेतलेले. हे अर्धा लिटर ताक आहे साधारण. ह्याच्यामध्ये आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली, एक चमचा मीठ, एक मोठा चमचा ज्वारीचं पीठ घातलेले, एक मोठा चमचा बेसन आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट घातलेली. तुमच्याकडे जर बेसन किंवा ज्वारीचं पीठ कोणतंही एक असेल, एक घातलं तरी चालेल. आता आपण कढई ठेवून देऊ गॅसवर फोडणी करण्यासाठी. फोडणीमध्ये मोहरी, लसूण, जिरे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्स केलेलं ताक ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आणि जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून द्यायचं. हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर तुम्हाला आवडत असेल तेही घातली तरी चालेल. करायला पण एकदम सोपी आणि खायला एकदम चवदार आहे. नक्की करून बघा. ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भात, कढी भात खूप छान लागतो. एकदा या पद्धतीने कढी नक्की बनवून बघा. कढी जर आवडली तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कढीला जास्त आता आपण उकळी नाही येऊ द्यायची, लगेच थोडीशी वाफाळली कढी की गॅस बंद करून घ्यायचा आणि वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. झाली आपली झणझणीत कढी तयार. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.